आषाढ महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपवास आणि सणांना महत्त्व आहे. हा हिंदू दिनदर्शिकेतील चौथा महिना आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी येते. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. अनेकदा कळत नकळत केलेल्या चुकांमुळे माणसाला पितृदोषांना सामोरे जावे लागते. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्याने किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्याने पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. यावर्षी आषाढी अमावस्या म्हणून पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी पितृदेवतांची पूजा करण्याची प्रथा आहे. चला जाणून घेऊया या अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काय करावे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या तिथी पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होत आहे, तर सहा जुलै रोजी दुपारी चार वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत आषाढी अमावस्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पाळली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांनी विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आईवडिलांचा अपमान केला त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. याशिवाय रवी आणि कडुनिंबाच्या झाडांची कत्तलही ही पितृदोष निर्माण करते. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गायी यांना खाऊ घालून त्यासोबत पाणीही द्यावे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला आषाढ अमावस्या म्हणतात. त्या दिवशी सकाळी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून नंतर दान केलं जातं. आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य मिळतं आणि पाप दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पितृ पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांचे वंशज त्यांना खुश करतील अशी आशा बाळगतात. यामुळेच अमावस्येला पितरांच्या तृप्तीसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केले जातात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.